नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटी येथे श्री ज्योतिर्लिंग यात्रा वडूज निमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे पेडगाव फाटी मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. तसेच मित्रांनो, या पेडगाव मैदानामध्ये रणजित निंबाळकर सरांच्या सर्जाने व सुंदरने सुंदररित्या गट व सेमी पास करून गाडी फायनलसाठी पात्र केली होती. मात्र फायनलला नेमकी सर्जा व सुंदरची गाडी फॉल का झाली हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज देखील सर्जा व सुंदर ही गाडी खूप सुंदररित्या पळत होती. मात्र फायनलला सर्जाला उजवी खांदी झुकल्यामुळे गाडी कुठेतरी लॉबी झाली. तर मित्रांनो, या अर्थी असं होत नाही की सर्जा उजवी खांदीने पळत नाही, पण मित्रांनो, ज्याप्रमाणे सर्जा डावी खांदीने पळतो त्याप्रमाणे सर्जाचा उजवी खांदीने पळ दिसून येत नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हे सर्व प्रकार घडतच असतात. तर मित्रांनो, आज सर्जाप्रेमींसाठी आनंदाची बातमी ही आहे की आज आपला सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आपल्याला गुलालामध्ये दिसला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.